वणी पिंपळगाव रस्त्यावरील बोराळे फाट्याजवळ तव्हेरा कारने मोटरसायकलला दिलेल्या धडकेत कारसूल, तालुका निफाड येथील तिघे मोटरसायकलस्वार ठार झाले आहेत. वणी पिंपळगाव रस्त्यावर शुक्रवार तारीख 6 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास बोराळे फाट्याजवळ वणी बाजूकडून पिंपळगावकडे भरधाव जाणारी तवेरा मोटरकार क्रमांक MH 19 AP 9933 हिने मोटरसायकल क्रमांक MH 15 BA 2229ला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत मोटरसायकलवरील गौरव तुकाराम पवार वय 20, मंगेश रमेश हिलीम वय 23 व विजय रमेश हिलीम वय 16, राहणार कारसूल, तालुका निफाड हे गंभीर जखमी होऊन त्यांचा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला. याबाबत कार चालकावर शरद माधव पवार, राहणार कारसूल यांच्या फिर्यादीवरून अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातात मृत्यू पावलेले मंगेश हिलीम व विजय हिलीम हे सख्खे भाऊ असून ते वणी येथील जमीर शेख यांच्या शेतात शेतमजूर म्हणून काम करीत होते. ते वणी येथे कारसूल येथे जात असताना त्यांच्यावर काळाने घाला घातल्याने कारसूल गावावर शोककळा पसरली आहे.